कोल्हापूरच्या नांदणी मठाची महादेवी स्वगृही परतण्याची शक्यता वर्तवली जाते. वनताराची टीम महादेवीला परत करण्यास सकारात्मक असल्याचं कळतंय. हत्तीण परत हवी असेल तर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करा असं वनताराच्या टीमनं नांदणी मठाला आवाहन केलेलं आहे. जे झालं ते सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार झालं असं देखील वनताराच्या टीमनं सांगितलेलं आहे. तर हत्तीणीला परत आणण्यासाठी आवश्यक ती कायदेशीर प्रक्रिया करू अशी माहिती पालकमंत्री प्रकाश आबिटकरांनी दिलेली आहे. नांदणी मठाच्या हत्तीणीला वनतारामधून परत आणण्यासाठी आवश्यक ती कायदेशीर प्रक्रिया करू आणि त्यासाठी वनताराही सकारात्मक आहे असं जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकरांनी सांगितलेलं आहे. तर मरा मठाची हत्तीण वनतारामध्ये नेण्यासमध्ये आपली कोणतीही भूमिका नाही, जे काही झालं ते सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर झाल्याचं वनताराच्या टीमनं सांगितलेलं आहे.
दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत की याच्यामध्ये हत्ती परत यायला पाहिजे तर तो निश्चितपणाने यायला पाहिजे, पण ती एक प्रक्रिया आहे. आम्हाला वाटतंय म्हणून यायला पाहिजे असं जर म्हटलं असतं तर एखादा गोष्ट एखादी गोष्ट ज्यावेळेला सरकार दरबारी असते त्यावेळेला जनभावनेचं प्रतीक म्हणून आम्ही सगळेजण जेवढ्या ताकदीने मांडतोय त्याच्यावरती लगेच निर्णय आपण घेऊ शकतोय. परंतु इथं सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर असल्यामुळं सुप्रीम कोर्टाकडे आपण सकारात्मक ॲफिडेविट दाखल करणं, केंद्र शासनाच्या वन विभागाचं सकारात्मक अशा पद्धतीचं ॲफिडेविट आणि त्यांच्याकडून प्रयत्न होतील, त्यामुळे निश्चितपणाने आपल्या प्रयत्नाला यश येईल.